बैरामाच्या पाऱ्यात मी हात लाविते जात्याला, बैरामाच्या पाऱ्यात मी हात लाविते जात्याला, अन टिकून ठेवू साऱ्या बहिणी ग पिरिमळ आपल्या नात्याला, टिकून ठेवू साऱ्या बहिणी ग पिरिमळ आपल्या नात्याला. नाही पाहू पैसा धनाला बाई, नाही पाहू पैसा धनाला, अग दोन दिवसाचा मिळे इसवान राखी दिवाळी सणाला, दोन दिवसाचा मिळे इसवान राखी दिवाळी सणाला. भरले पाण्याचे राजन बाई ते बी जाते ताटून, भरले पाण्याचे राजन बाई ते बी जाते आटून, अन बहीण भावाचं पिरिमळ नात कधी नाही जाऊ तुटून, बहीण भावाचं पिरिमळ नात कधी नाही जाऊ तुटून. पण सांगते मी भाऊराया, सांगते मी भाऊराया, तस बहिणीला बोलाव हसून, तस बहिणीला बोलाव हसून, अन राखी दिवाळीला जाना मुराळी आणाव गाडीत बसून, राखी दिवाळीला जाना मुराळी आणाव गाडीत बसून. बहिणीला वाटन मग खुशी बाई, बहिणीला वाटन मग खुशी, अन राखी बांधीन आनंदाना वाटा घेईन ती कशी, राखी बांधीन आनंदाना वाटा घेईन ती कशी. राखी दिवाळी सणाची बाई, राखी दिवाळी सणाची, साडी न्यासाव मानाची तिला, साडी न्यासाव मानाची, अन खुशाली पुसाव नंदाला बाई वहिनी असाव गुणाची, खुशाली पुसाव नंदाला बाई वहिनी असाव गुणाची. पण आताच्या काही काही भावजाया माय, आताच्या काही काही भावजाया, म्हणी येळ मिळाना बोलायला, म्हणी येळ मिळाना बोलायला, अन ताई आल्या तर राखीला म्हणी जाऊन हाटलीत जेवायला, ताई आल्या तर राखीला म्हणी जाऊन हाटलीत जेवायला. मन दादाचं बारीक लय झालं, मन भावाचं बारीक लय झालं, म्हणी ताईला नाव आधी घाल ग, ताईला नाव आधी घाल, म्हणी पांगाडी माझी कामाची बाई नळाला पाणी नाही आलं, म्हणी पांगाडी माझी कामाची बाई नळाला पाणी नाही आलं.
माया भावाची लय न्यारी ग बहीण निघाली सासरी. माया भावाची लय न्यारी बाई बहीण निघाली सासरी. गीत म्या जोडील राखीच गण वहिनीची केली मस्करी. गीत म्या जोडील राखीच बाई वहिनीची केली मस्करी. गीत म्या जोडील राखीच बाई वहिनीची केली मस्करी.